आज Somnath Suryawanshi प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाच्या आदेशाने या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी आता SIT स्थापन करण्यात आली आहे. या SITमध्ये 3 वरिष्ठ अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पण ही SIT स्थापन होण्यामागे औरंगाबाद खंडपीठामध्ये एक मोठी गोष्ट घडली होती. ती नेमकी काय ती जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी जीत रत्न पटेल आणि प्रबुद्ध भारताच्या या कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दिनांक 14 ऑगस्ट 2025, वेळ दुपारी 2ची होती. औरंगाबाद खंडपीठात Somnath Suryawanshi यांच्या प्रकरणाच्या केसची सुनावणी होती आणि याच केसमध्ये Somnath Suryawanshi कुटुंबियांची बाजू मांडण्यासाठी ॲडव्होकेट Prakash Ambedkar यांची कोर्टात एंट्री होते. आजूबाजूचे वकील आणि लोक Prakash आंबेडकरांच्या पाठोपाठ कोर्टरूममध्ये जातात. या कोर्टरूममध्ये आत आधीच बसलेले काही लोक आणि वकील Prakash Ambedkar यांचा युक्तिवाद पाहण्यासाठी आलेले असतात. सामान्य लोकांनी हा कोर्टरूम खचाखच भरून गेलेला होता. तिथे बसायला सुद्धा जागा नव्हती. काही वकील आणि लोक मागच्या बाजूला उभे राहिले आणि जिथे जागा मिळेल तिथे उभे राहून हा युक्तिवाद पाहत होते. तेव्हाच कोर्टरूममध्ये न्यायाधीशांची एंट्री होते आणि सरकारी वकील या सुनावणीला ऑनलाईन पद्धतीने जॉईन झाले होते. इथेच शेजारच्या इमारतीत असताना तुम्ही कोर्टरूममध्ये हजर का नाही आणि ऑनलाईन का जॉईन झालात असा पहिलाच प्रश्न न्यायाधीशांनी सरकारी वकिलांना विचारला. पोलिसांवर गुन्हा दाखल झाल्यानंतर सुनावणीच्या दिवसांपर्यंत काय काय कायदेशीर घडामोडी घडल्या याचा आढावा सरकारी वकिलांनी न्यायाधीशांसमोर मांडला. त्यात त्यांनी Somnath Suryawanshi यांच्या आईने दाखल केलेली फिर्याद न्यायालयासमोर वाचून दाखवली. त्यानंतर त्यावर तपास कोण करत आहे याची माहिती देताना औरंगाबाद CIDचा उल्लेख सरकारी वकिलांनी केला. त्यावर न्यायाधीशांनी औरंगाबाद CID या प्रकरणात कशी काय असा प्रश्न सरकारी वकिलांना केला. या प्रकरणी मी DYSP यांना तपास करण्याचा आदेश दिला असताना औरंगाबाद CID कडे तपास कसा काय दिला असा प्रश्न न्यायमूर्तींनी विचारला. त्यावर सरकारी वकिलांनी IG यांनी आदेश दिल्याचे कोर्टासमोर सांगितले. त्यावर न्यायाधीशांनी IGने दिलेल्या आदेशाची प्रत सादर करायला सांगितली. त्यावर आदेशाची प्रत नसल्याचं सरकारी वकिलांनी न्यायालयाला सांगितले आणि त्यावर प्रतिप्रश्न केल्यानंतर वकिलांची भंबेरी उडाली. कोर्टाने त्यांना 2 वेळेस आदेशाची प्रत सादर करायला सांगितले, पण सरकारी वकील ती प्रत सादर करण्यास अयशस्वी ठरले. या कारणाने कोर्टाने त्यांची खरडपट्टी काढली. त्यावर न्यायाधीशांनी CIDच्या अधिकाऱ्यांना विचारले की गुन्हा दाखल होऊन 8 ते 10 दिवस झाले आहेत, तर या प्रकरणाचा तपास कुठपर्यंत आला? यावर औरंगाबाद सीआयडीने सांगितले की आम्ही तपास कशा पद्धतीने करणार याचा आराखडा तयार केला आहे. त्यावर न्यायाधीशांनी आराखडा काय असतो आणि तुम्ही कसा तपास करणार हे आधीच कसे ठरवू शकता असे सरकारी वकिलांना विचारले. त्यावर सरकारी पक्षाकडून कोणतेही उत्तर आले नाही. त्यानंतर न्यायाधीशांनी तो आराखडा कोर्टासमोर सादर करायला सांगितले. तर त्यावर सीआयडी तपास अधिकाऱ्यांनी तो आराखडा आयजीकडे मान्यतासाठी पाठवला असल्याचं उत्तर दिले. त्यावर न्यायाधीशांनी आयजीचा आणि या प्रकरणाचा संबंध काय, ते का हस्तक्षेप करत आहेत असा प्रतिप्रश्न वकिलांना केला. त्यावर सरकारी पक्षाकडून कोणतेही उत्तर देण्यात आले नाही. त्याचवेळी Somnath Suryawanshi यांच्या बाजूने बाजू मांडणारे ॲडव्होकेट Prakash Ambedkar हे पोलीस आणि सरकारी वकिलांची न्यायालयासमोर चालू असलेली सारवासारव आणि लपवाछपवीचे निरीक्षण करत होते. या सर्व प्रक्रियेत काहीतरी गोंधळ आहे, गूढ लपलेले आहे म्हणून सर्व पोलीस अधिकारी हस्तक्षेप करत असल्याचं प्रकाश आंबेडकरांनी ओळखले आणि न्यायालयासमोर मुद्दे मांडण्यासाठी परवानगी मागितली. त्यावर न्यायाधीश म्हणाले की मिस्टर आंबेडकर, 5 मिनिटे थांबा, आधी यांचा चाललेला खेळ नीट बघू द्या. त्यावर ॲडव्होकेट आंबेडकर म्हणाले ठीक आहे. त्यानंतर न्यायालयाने सरकारी पक्षाच्या तपास अधिकाऱ्यांना इन्व्हेस्टिगेशन डायरी मागितली, तर ती डायरी सुद्धा पोलीस न्यायालयासमोर सादर करू शकले नाही. त्यावर न्यायाधीशांनी म्हटले की तुम्ही युक्तिवाद करायला उभे राहिला आहात आणि तुमच्याकडे साधी तपास डायरी सुद्धा नाही, असा संतप्त सवाल न्यायमूर्तींनी पोलिसांना विचारला. यामध्ये पोलीस आणि सरकारी पक्षाची धुलाई न्यायालयाने केली. त्यावर सरकारी वकिलांनी आणि त्यांच्या सहाय्यक असणाऱ्या वकिलांनी न्यायालयासमोर शर्मेनं मान खाली घातली. त्यानंतर न्यायाधीशांनी ॲडव्होकेट Prakash Ambedkar यांना आपली बाजू मांडायला सांगितले. त्यावर Prakash Ambedkar यांनी काहीही न बोलता फक्त एक कागद न्यायालयासमोर सादर केला आणि न्यायालयाने त्यांना विचारले की हे काय आहे. यावर Prakash Ambedkar म्हणाले की एखाद्या व्यक्तीचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाल्यानंतर त्याची चौकशी कशी करावी या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाच्या काही गाईडलाईन्स आहेत. बदलापूर येथील अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणाचा निकाल संदर्भ म्हणून सांगितलं. त्यात त्यांनी परिच्छेद क्रमांक 6 चा उल्लेख केला, ज्यामध्ये पोलीस गुन्हेगार असल्यास त्यांना चौकशीपासून कसे लांब ठेवले जाते याचा उल्लेख होता. सोबतच परिच्छेद क्रमांक 3 ज्यात चौकशी करण्यासाठी स्वतंत्र SIT स्थापन करण्याचा उल्लेख होता. त्यानंतर न्यायालयाने ॲडव्होकेट Prakash Ambedkar यांचा युक्तिवाद मान्य केला आणि SIT स्थापन करण्याचे आदेश राज्याच्या पोलीस महासंचालकांना दिले आणि या प्रकरणाची पुढील सुनवाई 16 सप्टेंबर रोजी होणार आहे. आता ही SIT कशा पद्धतीने पुढील तपास करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र Somnath Suryawanshi केसमध्ये सुरुवातीपासून खंबीरपणे रस्त्यावरची लढाई आणि कायदेशीर लढाई लढत असलेले Prakash Ambedkar यांच्यामुळे SIT स्थापन झाली आणि आता सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळेल असा एक आशावाद या निमित्ताने निर्माण झाला.
ही SIT कशा पद्धतीने तपास करते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु या केसच्या माध्यमातून एक लँडमार्क देशाच्या समोर निर्माण होणार आहे. असेच महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी प्रबुद्ध भारत यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. जय भीम.